मित्रांनो, 1,40,000 एवढे डाऊन पेमेंट करा आणि घरी घेऊन जावा मारुतीची ही CNG गाडी WagonR VXI CNG model. सर्वात जास्त मायलेज देणारी व सर्वात स्वस्त गाडी. आपल्या देशातील सर्वात लोकप्रिय गाडी म्हणून ओळखली जाते. सामान्य फॅमिलीतील लोक या गाडीला जास्त करून घेतात. ही गाडी त्या लोकांसाठी आहे जे लोक बाईक चालवतात. बाईक चालवायला दिवसाला जेवढा खर्च होतो तेवढ्याच खर्चामध्ये ही गाडी देखील चालते. त्यामुळे सामान्य परिवारातील लोक या गाडीला जास्त प्राधान्य देतात, कारण यामध्ये लो मेंटेनन्ससुद्धा मिळतो आणि जेवढे तुम्ही बाईक चालवायला खर्च करता तेवढ्याच खर्चामध्ये ही गाडी चालते. तुम्हाला 30पेक्षा जास्त मायलेज CNGमध्ये भेटून जाईल. या गाडीमध्ये तुम्हाला power window, central locking, seat belt, power steering, ABS, दोन एअरबॅग या प्रकारच्या सुविधा मिळून जातील. या गाडीवर तुम्हाला डिस्काउंट चांगल्या प्रकारे मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गाडीवरती 1,40,000 डाऊन पेमेंट करून कमीत कमी महिन्याला किती EMI येईल हे सांगणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 मारुती WagonR, variant VXI CNG, location Pune, Maharashtra. Ex showroom price 6,75,500 रुपये, RTO charges 54,400 रुपये, इन्शुरन्स 28,141 रुपये, फास्टॅग 500 रुपये, अदर चार्जेस 600 रुपये, ऑन रोड प्राईस 7,58,281 रुपये. फायनान्सबद्दल माहिती बघूयात. डाऊन पेमेंट जर तुम्ही 1,40,000 रुपये एवढे केले तर तुमची लोन अमाऊंट येते 6,18,281 रुपये. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10 पर्सेंटेज. यामध्ये आपण तीन प्लॅन बघणार आहोत, 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी, 7 वर्षासाठी. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला EMI मिळेल 10,136 रुपये दर महिन्याला. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला EMI मिळेल 11,229 रुपये दर महिन्याला. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर तुम्हाला EMI मिळेल 13,015 रुपये दर महिन्याला. मित्रांनो, आपण ज्या या किमती पाहिल्या त्या प्रत्येक शहराच्या वेगवेगळ्या असू शकतात. जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या शहराच्या किमतीबद्दल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्हाला किती डाऊन पेमेंटवरती माहिती पाहिजे आणि दुसऱ्या कोणत्या गाडीवरती पाहिजे असेल ते सुद्धा सांगा. आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.